नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण सप्तमी. ज्ञानेश्वरीमधील एक अभंग आपण पाहणार आहोत. आहा कटा हे वोखटे, मृत्यू लोकीचे उफराटे, एथ अर्जुना जरी अवचटे जन्मलासी तू, तरी जडजडोनी वहिला निग, इथे भक्तीची ये वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंताला भक्तीने, विषय वैराग्याने परमात्म स्वरूप पावता येते यासाठी कुठला मार्ग किंवा उपाय, नियम किंवा बंध नाही असे म्हणून फक्त भक्तिभाव महत्त्वाचा मानला आहे. लहान थोर, श्रेष्ठ कनिष्ठ हा भेद न मानता, जाती वर्णाचा विचार न करता भक्तिभावाने काहीही अर्पिले असता भगवंत स्वरूप होता येते. अगदी पाप योनीत जन्मलेले भक्तीने उद्धरून जातात. मग सर्व वर्णांमध्ये श्रेष्ठ असलेले ब्राह्मण, क्षत्रिय यांच्या क्रियेला, बुद्धीला भगवंतच आश्रयस्थान आहे. त्यांना निश्चयाने परमगती आहे. तरी ज्ञानेश्वर महाराजांनी एक महत्त्वाचा सिद्धांत पण इथे सांगितला आहे. ज्या लोकात आपण जन्मलो आहोत तो मृत्यूलोक अनित्य आणि अतिशय दुःखपूर्ण आहे. तेव्हा आपण भक्तीची वाट धरली पाहिजे. माणसाचे जीवन हे क्षणभंगूर असून या लोकातील प्रत्येक वस्तू अनित्य आहे. सुख वाट्याला आले तरी लगेच दुःख येते. तेव्हा मन भयाने व्याकुळ होऊन जावे अशी स्थिती होते. इथला प्रत्येक व्यवहार अंतिमतः दुःख देणार आहे. एकूणच हा मृत्यूलोक भीषण आहे. सकाळी उमललेले फूल संध्याकाळी पूर्ण कोमेजते. वसंत ऋतूत पानाफुलाने डवरलेल्या वृक्षांकडेही शिशिर ऋतूत मात्र पाहवत नाही. त्याचे सर्व अंग झडलेले असते. ज्यांच्यावर आपण प्रेम करतो ते पटकन दृष्टी अडवतात. थोडक्यात खिळखिळ्या नावेत आपण बसलेलो आहोत, ती केव्हाही बुडेल. सगळीकडून वणवा पेटलेला असता लोक बेफिकीर राहतात. विद्येने आणि तारुण्याने बेपर्वा होतात. परमात्म्याचे चिंतन करण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. वृत्ती स्वरूपाकार केली तरच त्यातून सुटका आहे. या नाशवंत मृत्यूलोकात सुखाचे रूप घेऊन ते आले तरी शेवट हा मृत्यूतच आहे. मन भयाने व्याकुळ होऊन जावे असे येथील सर्व काही आहे. येथील प्रत्येक प्राणी हा दुःख आणि मरण यांनी घेरलेला आहे. अशा परिस्थितीत आयुष्याचा व्यापार सुखाने कसा करता येणार?
राखुंडी फुंकून कुठे दिवा लागतो काय? किंवा विषाचे कंद चिरडून निघालेल्या दुधाला अमृत म्हटलं म्हणून अमर होता येईल का? किंवा पायाच्या जखमेवर डोके तोडून बांधल्याने काय साधणार? शेवटी ज्ञानदेव विचारतात, मृत्यूलोकात सुखाची गोष्ट कोणी कानाने ऐकली आहे का? निखाऱ्याच्या अंथरुणावर निवांत झोप येते का? अनेक रूपके पुढे ठेवून विषय स्पष्ट करताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ज्या लोकांचा चंद्र क्षयी आहे आणि मावळण्यासाठी सूर्य उदय पावतो तेथे काय नित्य असणार आहे? सर्व मार्गांवर शोध घेतला असता परतलेले पाऊलच ते जिथं दिसत नाही, जेथे अस्वस्थपणाचे ज्ञान होणार नाही, अशा अनित्य मृत्यूलोकातही लोकांची निश्चितता पाहून भगवंताला आश्चर्य वाटते. विषयभोगात राहणारा म्हणे सुखात आहे. मूल वयाने एक एक दिवस मोठे होत नसून काळाकडे जात असते आणि आई वडील वाढदिवस साजरा करतात. एकूण हा सगळा प्रकार सापाकडून गिळला जाणारा बेडूक जसा समोरून जाणाऱ्या माशीला पकडण्यासाठी जीभ बाहेर काढीत असतो, तसे क्षुद्र लोभाला अनेक जण बळी पडतात. शेवटी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अरे अरे, हाय हाय, किती अमंगळ. मृत्यूलोकातील सर्व न्याय उफराट आहे. तेव्हा आपण अकस्मात दैववशात जिथे जन्मलो असलो तरी या मृत्यूलोकाच्या रहाटीतून पटकन बाजूला व्हायला पाहिजे आणि भगवंताच्या निजधामाला पोचण्यासाठी तातडीने भक्तीच्या मार्गाला लागले पाहिजे. त्यामुळे निर्दोष भगवंत स्वरूपाला आपण पाहू शकू. तुकाराम महाराज म्हणतात, भक्तीचे ते वर्म जयाची ये हाती, तया घरी शांती क्षमा दया. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.